कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड-दापोली राज्य मार्गावरती अपघातांची मालिका मे महिन्यापासून सुरूच असून ऑगस्ट महिन्यातही त्याला ब्रेक लागलेला नाहीये. आज दुपारी सुमारे 2 वाजता करंजाडी बुद्धवाडी जवळील तीव्र उतारावरती मुंबई मंडणगड एसटी बस रस्त्यावरून घसरली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र अपघात नेमका रस्त्याच्या गुळगुळीतपणामुळे झाला की इतर कारणांमुळे याबाबत शंका व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे गणेशोत्सव काळात या मार्गावरून वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्याने अशा अपघातांचे प्रमाण वाढू शकते. त्यामुळे ऐन सणासुदीच्या काळात या मार्गावरील सुरक्षित बाबतचे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे.